गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद यवतमाळ या ठिकाणचा आरोग्य सेवक 40% या पदाचा अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. यामध्ये आपण किती कट ऑफ लागलेला आहे ते सर्व कॅटेगरी वाईज पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर. तर त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस चालू आहेत त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. यामध्ये सरळ सेवा भरती आहे, मुंबई मनपा बॅच, आरोग्य सेविका, अंगणवाडी सुपरवायझर, अन्न औषध प्रशासन ही पण बॅच चालू आहे, स्वच्छता निरीक्षक बॅच चालू आहे, TET paper first आणि पेपर सेकंड फक्त 1500 रुपयामध्ये तुम्हाला 3 महिन्याची व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. ठीक आहे, जो आपला क्रमांक आहे कॉन्टॅक्ट नंबर 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती बॅच विषयी देण्यात येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण अंतिम निवड यादी पाहूया. एकूण जे पद होते आरोग्य सेवक 40% यामध्ये एकूण 30 पद आहेत. यामध्ये कॅटेगरी वाईज जर पाहिलं तर खुला 1 आहे, अनुसूचित EWS ला 6, त्यानंतर अनुसूचित जाती 1, अनुसूचित जमाती 9, VJA ला 1, NTB 2 आहेत, NTD ला 3, OBC ला 4, 7 पद राखीव होते. त्यामध्ये आपण वन बाय वन रिझल्ट पाहूया. खुला प्रवर्ग दिव्यांग यामधनं सौरभ जाधव या सरांना 118 मार्क पडलेले, यांचं सिलेक्शन झालेलं आहे ओपन दिव्यांग बी. ठीक आहे, त्यानंतर EWS च्या सर्वसाधारण 4 जागा आहेत. त्यामध्ये आकाश जंजाल, संतोष धुमाळ, आकाश सरांना 168 आहेत, संतोष सरांना 162 मार्क पडलेले आहेत. EWS मधनं यांचं सिलेक्शन झालेलं आहे अंतिम निवड यादीमध्ये. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती देवानंद ठाकरे सर आहेत. त्यानंतर चौथ्या क्रमांकावरती आहेत बालाजी सर, यांना 158 मार्क पडलेले आहेत. EWS माजी सैनिक एक पद होतं परंतु ते रिक्त ठेवण्यात आलेलं आहे उमेदवार प्राप्त न झाल्यामुळे. त्यानंतर EWS दिव्यांग सचिन नराळे 150 मार्क पडलेले आहेत. EWS मधून यांचं सिलेक्शन झालेलं आहे, अभिनंदन. त्यानंतर अनुसूचित जातीकरिता एक जागा राखीव होती, यामध्ये परिमल हुंडरे या सरांचं सिलेक्शन झालेलं आहे, 154 मार्क पडलेले आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघूया अनुसूचित जमाती एकूण पद 7 होते. यामध्ये प्रथम क्रमांक चैतन्य नेतम 156 मार्क आहेत. त्यानंतर राहुल सरांना 154, चंद्रकांत कराळे 152 ST प्रवर्गामधनं तिसरा रँक आलेला आहे यांचा. त्यानंतर ज्ञानेश्वर करोडे 146, रवींद्र शिंदे या सरांना सेम 146 मार्क आहेत. अभिजित कोनेरी यांना 144. त्यानंतर आहे सातव्या क्रमांकावरती कैलास यादव मेश्राम या सरांना 140 मार्क पडलेले आहेत. ठीक आहे, आणि जो आठवा क्रमांकाचा आहे राहुल धुमाळे या सरांना अंशकालीन जागा ती त्यांच्याऐवजी निवड झालेली आहे ST category मधनं. ठीक आहे, उमेदवार न मिळाल्यामुळं.
त्यानंतर आहे मुक्त जाती एक पद राखीव होते, यामध्ये कैलास चव्हाण या सरांचं सिलेक्शन झालेले, 158 मार्क पडलेले आहे विजय अ मधनं. ठीक आहे. त्यानंतर पाहूया आपण भटक्या जमाती क, यामध्ये एकूण 2 पद होतं. आकाश हातमोडे आणि यश हाके 164 मार्क आहे सरांना, या दोघांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर आहे भटक्या जमाती ड, यामध्ये 3 पद होते. अरुण मुंडे सरांना 160 मार्क आहेत. ऋषिकेश बांगर आणि गोपाल गरगळ दोन्ही सरांना 154 मार्क यांचं सिलेक्शन झालेलं आहे. अभिनंदन अकॅडमी मार्फत. त्यानंतर ओबीसीच्या एकूण 5 जागा होत्या, यामध्ये अतुल हरसोडे सरांचं सिलेक्शन झाले, 178 टॉपचे मार्क आहेत. त्यानंतर हर्षल सर, प्रज्वल मेटकर 162 मार्क आहेत. भूषण थोरात, राजेश वटाणे 158 मार्क पडलेले आहेत. त्यानंतर शेवटचा जो उमेदवार आहे अंशकालीन उमेदवाराऐवजी यांचे नाव डिक्लेअर झालेलं आहे लिस्टमध्ये, समीर चंदेवाल 158 मार्क आहेत. त्यानंतर इतर मागासवर्गीय माजी सैनिकाकरिता एक जागा राखीव होती, यामध्ये राहुल जमदकर यांना 96 मार्क आहेत, त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर प्रतीक्षा यादीमध्ये वेटिंग लिस्ट लागलेली आहे. खुला दिव्यांग बी यामध्ये समाधान घुगे 102 मार्क आहेत, फर्स्ट वेटिंग आहे. त्यानंतर EWS waiting मध्ये महेश पाटील सर आहेत, सेकंड आहेत हेमंत मस्के. ठीक आहे, वेटिंग लिस्ट पण पाहूया आपण. अनुसूचित जातीकरिता वेटिंग लिस्ट मध्ये अक्षय गवई या सरांचं फर्स्ट नाव आहे, सेकंड आहे अजय काळे. त्यानंतर अनुसूचित जमाती फर्स्ट जे वेटिंग लिस्ट आहे सूरज सर, त्यानंतर नंदकिशोर आणि थर्ड आहे प्रफुल्ल मेश्राम, हे 3 वेटिंग लिस्टला आहेत कॅन्डिडेट. त्यानंतर विमुक्त जाती विजय मध्ये वेटिंग लिस्टला फर्स्ट क्रमांकावरती अक्षय चव्हाण आणि सेकंड आहे मयूर राठोड. ठीक आहे. त्यानंतर भटक्या जमाती क गणेश सर आहेत, आबाजी आणि आकाश सर यांचं वेटिंग लिस्टला नाव आलेलं आहे. त्यानंतर आहे इतर मागास वर्ग ओबीसी मध्ये वेटिंग लिस्टला आहेत आशिष टालोरकर, शुभम वाघ आणि अर्पित गुदडे यांना 156 मार्क आहेत. तिन्ही सरांना वेटिंग लिस्ट मध्ये यांचं नाव आलेलं आहे, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड मध्ये. ठीक आहे. माजी सैनिक प्रतीक्षा यादी ओबीसी मधील रवींद्र आरणकर या सरांना 94 मार्क आहेत, ओबीसी फर्स्ट यांचं वेटिंग लिस्टला नाव आलेलं आहे. ठीक आहे. ही जी यादी होती, अंतिम निवड यादी होती, त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं आपण प्रत्येक कॅटेगरी वाईज अंतिम निवड यादीमधील तसेच वेटिंग लिस्ट मधील पण नावं बघितलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या बॅचेस चालू आहेत त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. यामध्ये स्टाफ नर्स, DMR आणि मनपा यामध्ये जे महत्वाचं पद आहे, ऑनलाईन कोर्स सुरू झालेला आहे. तांत्रिक विषयासह बॅच सुरू आहे. आपल्या अकॅडमीमधील 2000+ आरोग्य सेविका आहे, स्टाफ नर्स, आरोग्य सेवक या सर्वांचं सिलेक्शन झालेलं आहे 2023-24 मध्ये. त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर भरती अंतर्गत 2024 करिता नवीन बॅच सुरू झालेली आहे. 1500 रुपयामध्ये तुम्हाला 3 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये ICDS विषयासह सर्व विषय शिकवले जाणार आहेत. बॅचचे वैशिष्ट्य, दररोज लाईव्ह क्लास असणार आहे. तुम्हाला लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. ठीक आहे. पुनश्च एकदा डबल अकॅडमी मार्फत ज्या विद्यार्थ्यांचं ZP यवतमाळ आरोग्यसेवक 40% या अंतिम निवड यादीमध्ये नाव डिक्लेअर झालेलं आहे, निवड झालेली आहे, त्यांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद सर्वांचे.